नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे आणि आज इथे मी एक आई म्हणून बोलणार आहे, दोन मुलांची आई, आणि माझा एक्सपिरियन्स मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आजचा आपला टॉपिक आहे changali aai कसं बनायचं. मुलांवर आपल्याला रागवायचं नसतं, चिडचिड करायची नसते, सगळ्या गोष्टी आपल्याला शांतपणे हँडल व्हाव्यात असं वाटत असतं, तरी सुद्धा चिडचिड होतेच. मग या रागाला शांत कसं करायचं आणि खरं तर छान आई बनता येतं का, हे सगळं या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे म्हणून शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हालाही माहिती आहे, मोस्ट ऑफ the time आपल्या घरी काही चिडचिड झाली, भांडणं झाली, आपण मुलांवर रागराग करतो आणि नंतर आपल्याला कळतं की आपण चुकीचं वागलोय. ही कंडिशन, ही परिस्थिती वेगळ्या पद्धतीनेही हाताळता आली असती, पण त्यावेळेला आपला तोल जातो. मुलंही चिडतात, मुलंही रागावतात, कुठेतरी भांडणाची परिस्थिती निर्माण होते. अशा वेळी ना मुलं खुश होत ना आपण खुश होत आणि घरातलं वातावरण बिघडतं. आज मी अशा पाच टिप्स तुमच्याशी शेअर करणार आहे ज्या तुम्ही फॉलो केल्यात ना तर तुम्ही खरंच छान आई नक्की बनू शकाल. ॲटलिस्ट तुम्ही मुलाचं आणि तुमचं नातं तरी नक्की सुधरवू शकाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. चला तर मग बघूया या पाच टिप्स. मैत्रिणींनो, सगळ्यात पहिली टिप अतिशय महत्वाची आहे बरं का, ती आहे की सगळ्यांना खुश करायला जाऊ नका. आपल्या आजूबाजूला आपले सासू सासरे, आई वडील, नातेवाईक, मित्रमैत्रिणी किंवा शेजारचे पाजारचे, या सगळ्यांना ना आपल्याला खुश करायचं असतं. आपण छान आहोत, आपण कसं दुसऱ्यांना खुश ठेवतो हे दाखवायचंही असतं. याचं कुठलंही सर्टिफिकेट आपल्याला मिळत नाही ना अवॉर्ड मिळतो. मग हे कशाला? कारण जेव्हा आपण इतरांचा विचार करतो, बऱ्याचदा आपल्याला सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर आलेल्या मेसेजेसना पण लगेच रिप्लाय करायचा असतो. काय गरज आहे? जेव्हा तुम्ही सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करता ना त्यावेळेला तुमची सगळी एनर्जी त्याच्यामध्ये जाते आणि मग उरली सुरली जी एनर्जी असते ती मग तुमची स्ट्रेसमध्ये असते आणि हा सगळा स्ट्रेस जो आहे, ही जी सगळी निगेटिव्ह एनर्जी आहे ही मुलांवर निघते, मुलांवर आपण चिडचिड करतो. म्हणूनच काय तर आपली टॉपमोस्ट प्रायोरिटी ही आपली मुलं असली पाहिजे. एखाद वेळेला आपले काही नातेवाईक, मैत्रिणी दुखावले तरी चालतील, आपल्याला या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु आत्ता या क्षणाला आपल्या मुलांना आपली गरज आहे. म्हणून आपली टॉपमोस्ट प्रायोरिटी ही आपली मुलंच असली पाहिजे. जेव्हा आपली टॉपमोस्ट प्रायोरिटी आपली मुलं असतात ना त्यावेळेला आपण मुलांच्या गोष्टींकडे जास्त लक्ष देतो. याचा अर्थ असा नाही की आपल्याला मायक्रो मॅनेजिंग करायचंय. त्यांचं खाणं पिणं, त्यांचं खेळणं, उरल्या सुरल्या वेळेत अर्धा एक तास त्यांचा गृहपाठ घेणं, या गोष्टींना जेव्हा प्रायोरिटी येते, ज्या वेळेला आपलं बेसिक कार्य होतं त्यावेळेला आपलाही कॉन्फिडन्स वाढतो आणि मुलांचाही. म्हणून टॉपमोस्ट प्रायोरिटी ही आपली मुलं. कारण नातेवाईकांना, मैत्रिणींना तुम्ही किती खुश करायला गेलात ना जे नाराज होणार आहेत ते कधी ना कधी नाराज होणारच आहेत. तुम्ही त्यांना खुश करायला गेलात तरी देखील ते नाराज होणार आहेत. हा विचार करून हिला तर काय बाई, टेकन फॉर ग्रांटेड, वेळ आहेच आहे, ही रिप्लाय करेन, हिच्याशी आपण बोलूयात असं. आपल्या वेळेला किंमत आहे आणि ही किंमत आपल्या मुलांसाठी आहे. दुसरी अतिशय छान ट्रिक ही तुम्ही तुमच्या नवऱ्याबरोबर जरी तुमचा क्लेश होत असेल, कलह होत असेल तरी यूज करू शकता आणि मुलांबरोबर तर तुम्ही यूज करू शकताच. तुम्हाला काय करायचंय, या गेमचं नाव आहे प्रॉमिस गेम. सकाळी उठल्या उठल्या एकमेकांना प्रॉमिस करायचं, अगदी हातावर हात ठेवून प्रॉमिस करायचं की आज आपण दोघंही एकमेकांना ओरडून वाईट कुठलेही शब्द अपशब्द बोलणार नाही आहोत. हे आजचं प्रॉमिस आहे आणि ते एकच दिवसापुरतं ठेवायचं. ज्या वेळेला तुम्हाला वाटतंय की समोरचा प्रॉमिस तोडतोय, आपला मुलगा प्रॉमिस तोडतोय, आपला नवरा प्रॉमिस तोडतोय, त्यावेळेला तुम्ही खुणांनी इशाऱ्यांनी त्यांना सांगू शकता, तू तर मला प्रॉमिस केलंस ना की प्रॉमिसचं काय. तर अशा पद्धतीने काय होईल, त्यांना त्या प्रॉमिसची आठवण होईल, त्यांच्या मेंदूने त्यांनी काही कमिट केलं याची आठवण होईल आणि ते थोडंसं तरी मागे सरकतील, त्यांचा राग कमी होईल. ही प्रॅक्टिस महिनाभर केली तर ट्रस्ट मी, तुमचा राग आणि तुमच्या मुलांचा राग दोघांचाही राग शांत होईल आणि तुमच्यातलं जे रिलेशन आहे, तुमचं नातं आहे, हे घट्ट व्हायला सुरुवात होईल. मैत्रिणींनो, तिसरी अतिशय महत्वाची गोष्ट आहे आणि मोस्ट इग्नोर्ड आहे, आपल्याकडून खूप दुर्लक्षित केली जाते, ती म्हणजे स्वतःची काळजी घ्यायला शिका. बहुतांश आपण बघतो की आपण मुलांना इतका वेळ देतो, फॅमिलीला इतका वेळ देतो, ज्या वेळेला स्वतःला वेळ देण्याची पाळी येते ना त्या वेळेला मात्र आपण मागे सरकतो. हे आपल्या महिलांबाबतीत नाहीच तर पुरुष सुद्धा, मुलांचे वडील सुद्धा स्वतःला वेळ देत नाहीत, खूप कष्ट करतात. मग यासाठी स्वतःला वेळ द्या, स्वतःच्या गोष्टी जपा, स्वतःच्या आरोग्याकडे बघा. तुम्ही सकाळी मुलांना नाश्ता केला किंवा एक ग्लासभर दूध दिलं तर तुम्ही पण ग्लासभर प्या, नाही प्यायचे तर एक कपभर तरी पिऊ शकता. मुलांना कुठे जाताना ड्रायफ्रुट्स डब्यात नेले तर तुम्हाला एक छोटी डबी न्या. त्यांची बाटली भरली पाण्याची तर तुम्हालाही नाही का लागणार, मग तुम्हालाही एक बॉटल पाणी भरा. आपण फक्त मुलांचं बघतो, विचार करा हे खरं आहे की नाही. जेवढी तुम्ही स्वतःची काळजी घ्याल ना तेवढं तुम्हाला खूप आनंदी आणि संतुष्टी वाटेल. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांची काळजी अधिक चांगली घेऊ शकता, आनंदाने घेऊ शकता आणि कुठेही तुमची चिडचिड होणार नाही. आता चौथी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती समजून घेतली पाहिजे आपण. मुलांच्या इमोशनल सेंटरमध्ये आपण इन्व्हॉल्व्ह व्हायचं.
आता हा जो काळ आहे इतका बदललाय, आपण आई बाबा दोघेही खूप बिझी झालेले आहेत, आय टीमध्ये आहेत किंवा बाहेर कुठे जॉब करतायत, कामाचा प्रचंड ताण आहे, त्यामुळे त्यांच्या इमोशनल सेंटरमध्ये mobile games, T V, cartoons या सगळ्या गोष्टींची जागा घेतली आहे. ही जागा जर आपल्याला मिळवायची असेल ना, तर यासाठी तीन छानशा ट्रिक्स मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन. तरीही शॉर्टली सांगते, मुलांशी इमोशनली कनेक्ट कसं व्हायचं. प्रत्येक मुलामध्ये काही ना काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी असतात आणि कुठली ना कुठली गोष्ट असते जी त्यांना करायला आवडते. मग अशा वेळेला तुमच्या मुलाची जी पॉझिटिव्ह गोष्ट आहे, जी त्याला करायला आवडते, त्या गोष्टीमध्ये तुम्ही सक्रिय व्हा, ऍक्टिव्ह व्हा आणि मनापासून ऍक्टिव्ह व्हा. असं नाही की फक्त कनेक्शन करायचंय म्हणून ऍक्टिव्ह. त्याला कॅरम खेळायला आवडतंय, बॅडमिंटन आवडतंय, नाचायला आवडतंय, किंवा मग त्याला किल्ला बनवायला आवडतंय, मातीची भांडी बनवायला आवडतंय, फुटबॉल खेळायला आवडतंय. या सगळ्या गोष्टी जर त्याला आवडत असतील ना, त्याच्या एखाद्या ऍक्टिव्हिटीमध्ये सक्रिय सहभाग घ्या. त्याला गोष्टी ऐकायला आवडत असेल, वाचन आवडत असेल, इतकंच काय त्याला पतंग उडवायला आवडत असेल, सक्रिय सहभाग घ्या, तो खूप छान तुमच्याशी कनेक्ट होईल. इमोशनली मुलांशी कनेक्ट होण्यासाठी तीन सोप्या ट्रिक्स आहेत, त्या जर तुम्हाला हव्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्या देखील मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करेन. पाचवी अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःच्या मेंटल आणि फिजिकल हेल्थवर काम करा. फिजिकल हेल्थ म्हणजे सकाळचा वॉकिंग आला, योगासनं आली, किंवा मग सायकलिंग, स्विमिंग, जी गोष्ट तुम्हाला आवडते, बॅडमिंटन आवडतंय, या सगळ्या गोष्टी फिजिकल आल्या. एखादा हॉबी नक्की जोपासा. वाचन आवडत असेल तर तो वाचन करायला लागा, जे तुमचं मेंटल हेल्थ सुधारण्यासाठी उपयोगी येईलच. मेंटल हेल्थ सुधारण्यासाठी एक अतिशय महत्वाचा पॉइंट मला तुम्हाला सांगायचा आहे, तो म्हणजे दररोज न चुकता प्राणायाम करा आणि प्राणायाम झाल्यानंतर शेवटी मेडिटेशन करायला विसरू नका. मेडिटेशनचे अतिशय सुंदर व्हिडिओज आपल्याला यूट्यूबवर तर मिळतातच, त्याचबरोबर ओम साऊंड, ओम चॅन्टिंग, पक्ष्यांचे आवाज किंवा एखादा छान निसर्गाचा आवाज, नदीचा खळखळत्या पाण्याचा आवाज हा लावून शांत डोळे मिटून तुम्ही फील करू शकता आणि एक आनंद ध्यानात बसून घेऊ शकता. ध्यानामुळे तुमची मेंटल हेल्थ नक्की सुधारणार आहे. ज्या वेळेला आपण फिजिकली आणि मेंटली स्ट्रॉंग असतो ना, त्यावेळेला आपण खूप छान कॉन्ट्रीब्यूट करू शकतो आपल्या मुलांसाठी. आणि आईच्या मेंटल हेल्थचा जो प्रभाव आहे हा मुलांवर सुद्धा पडतो, त्यामुळे मुलं देखील अतिशय स्ट्रॉंग बनतात. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर सर्व पॅरेंट्सबरोबर हा व्हिडिओ व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे शेअर करा आणि अशा छान छान पॅरेंटिंग टिप्स तुम्हाला माझ्याकडून हव्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, म्हणजे मी अशा प्रकारचे व्हिडिओजसुद्धा बनवेन. जाता जाता एवढंच सांगते, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग परत भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह. Till then stay healthy, stay happy and stay connected with Knowledge Basket India. Thank you.